हॅलो, नमस्कार. हॅप्पी लाईफ विथ रेणुका या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल बटन, नवीन नवीन व्हिडिओंसाठी बेल बटन दाबा. तर आता तुम्ही म्हणसाल हे काय चाललं आहे व्हिडिओ, तर आज बैलपोळ्याचं शूट, बैलपोळा आहे. तर मी तुम्हाला बैलपोळ्याविषयी आम्ही कशी पूजा करतो हे दाखवणार आहे. पण त्याआधी मी थोडंसं दसरा आहे मग स्वच्छता पण करते आहे. नवरात्री येणार आहे त्यामुळे दसऱ्याची साफसफाई म्हणा. मग सकाळी उठून पटकन मी सर्व हॉलमधले सगळे धूळ वगैरे, तुम्हाला सुरुवातीला मी धूळ दाखवली, ती सगळी धूळ वगैरे साफ केली. तोच हा व्हिडिओ चालला आहे. आणि आमचे चिरंजीव त्याची शूटिंग काढत होते की मी कशी, मम्मा कशी साफ करते असे. ते झाल्यावरती मग आपण पूजा कशी मांडणार आहे ते पाहूयात. आता तुम्ही पाहताय खूप धूळ होती, सगळी धूळ एकदम चकाचक करून घेतली, सगळं घर एकदम स्वच्छ केलं. स्वच्छ तुम्हाला ते पण दाखवते मी की झाल्यावरती आणि व्हायच्या आधी घर कसं होतं. व्हायच्या आधीची धूळ तुम्ही पाहिलेली आहे. नंतर मग फॅन वगैरे, घरातले सोफे वगैरे सगळीकडची धूळ वगैरे झटकली आणि फॅन एकदम असा चकाचक करून घेतला होता. तर तुम्ही पाहिलंच, एकदम मस्त असं घर साफ झालं आहे. बैलपोळ्याची तयारी. आता आम्ही काय करतो बैलपोळ्याला, आता इकडे तर काही आमच्याकडे बैल नाही आहेत. पहिला आम्ही लहान होतो तेव्हा घरी आईकडे बैल वगैरे असायची. मग आईकडचे बैलपोळ्यांना आम्ही काय करायचो, घरात मातीची चिखलाची बैल आणायची आणि ते पूजायचे देवापुढे. आणि जी ओरिजिनल बैल होती ना त्यांची मस्त अशी रंगोटी रंगरंगोटी करायची. त्यांचे जे शिंग असतात ते साळून वगैरे त्यांना मस्त कलर वगैरे देऊन त्यांची गावात मिरवणूक व्हायची. आता इकडे तर सासरी मला तर तसं काही भेटत नाही आणि आमच्या मुलांना आता ते कसं सांगायचं की बैलपोळा काय असतो. मग त्यासाठी आम्ही घरातच बैलपोळा साजरा करतो आणि एकदम छान पद्धतीने करतो. तर चला पाहूया आमची बैलपोळ्याची पद्धत. आता बैलपोळ्यांना सुरुवातीला ना गोल गोल जे त्यांच्या शिंगात घालायचं असतं, मला त्याचं नाव माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग ते करण्याची आत्ता मी ते चालू केले आहे. त्याला गोल गोल असं आता मी दाखवलेले पद्धतीने असे गोल गोल करायचं आणि त्याला तळून घ्यायचं आणि ते बैलांच्या शिंगामध्ये अडकवायचं. आता तुम्ही पाहिलंच आहे, असं आपण दो जेवढी बैलं असतील त्या प्रत्येक बैलाला पाच पाच ते असतात. तर मी दोन बैलं घेतो, मग ते दोन बैलांसाठी पाच पाच करून घेतले मी. ते करून एकदम पातळ करायचं. पहिलं आम्ही लहानपणी त्याची वाट पाहायचो खाण्यासाठी. ते झालं ना की सकाळ उठून ते खायचं. रात्रभर ते बैलाच्या शिंगाला अडकवलेलं असायचं, सकाळ सकाळ ते खाण्यासाठी लढायचं. आत्ता माझा मुलगा पण तसंच करतो, केल्या केल्याच मला खायचं मला खायचं चाललं होतं त्याचं. पण मी त्याला सांगितलं की हे आत्ता खात नाही, पूजा वगैरे केली आता आम्ही तर संध्याकाळचीच उचलतो पूजा, संध्याकाळी तू खा.
खायला पुरीसारखंच लागतं, पण आवडतं वेगळं काहीतरी म्हणून तो खात असावा. आम्ही पण लहानपणी खूप खायचो. हे सगळं तयार करून झाले, आपण आता ते तेलात तळून घेऊया. ते झाल्यावरती बैलांना बांधून एका दोऱ्यात घ्यायचं, दोरा घेऊन ते दोऱ्यामध्ये पाच एका ह्याच्यात पाच ठेवायचे आणि अडकून टाकायचं त्या शिंगांना. आता तुम्हाला दाखवते पूजा कशी करते म्हणून. आता बैलपोळा हा शेतकऱ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा सण असतो. शेतकऱ्या बैल हा शेतकऱ्याचा खूप म्हणजे खूप जवळचा साथीदार आहे. मग त्यांच्यासाठी हा सण खूप मोठा असतो. आणि शेत आपला शेतीप्रधान देश आहे म्हटल्यावरती तर आपल्याला बैलपोळा खूपच महत्त्वाचा आहे.
पूर्वी बैलांशिवाय शेती म्हणजे अशक्यच काम होतं.
आणि इकडे आमच्याकडे भाद्रपदी पोळा साजरा करतात, काही काहींकडे शा श्रावणी पोळा साजरा करतात, पण इकडे भाद्रपदी पोळा साजरा करतात.
मग बैला बैल म्हणजे शेतकऱ्यां या दिवशी बैलाला एक मान सन्मान देतात.
पोळ्याचं तो एवढा कष्ट करतो शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना एवढा राबतो.
त्याला महत्त्व तुम्हाला मी दोन मिनिटात सांगते.
कष्टाचं ब कष्टाचा सन्मान करण्यासाठी शेतकरी बैल बैलपोळा हा सण साजरा करतो, कारण बैल तेवढा कष्ट करतो. म्हणून या दिवशी सकाळी लवकर उठून बैलांना आंघोळ वगैरे घालतात, मग त्यांना सजवतात, त्यांच्या शिंगांना वगैरे कलर मारतात, मी जसं पहिले सांगितलं तसं. आणि संध्याकाळी गावात वगैरे जे गावात जाऊन बैलांची मिरवणूक काढतात, ढोल ताशे लेझिम हे सगळं असतं. अशा प्रकारे बैलाच्या परिश्रमाचं, कष्टाच्या सन्मानासाठी शेतकरी हा दिवस साजरा करतो. आणि एक अशी गोष्ट आहे की तो बाराही महिने काम करत असेल, एक दिवस त्याला आराम म्हणून, कारण बैल हा खूप कष्ट करतो. त्यावेळेस खूप बैलांना महत्त्व होतं. आता ट्रॅक्टर वगैरे निघालेत नांगरण्यासाठी किंवा गाड्या वगैरे यांची सोय झाली, पण त्या काळात बैलगाडी असायची जास्त करून आणि रानातली कामं सगळे बैलच करायचे. त्यामुळे एक दिवस त्यांच्यासाठी आरामदायक दिवस असं आपण म्हणतो, एक दिवस ऑफ तसा ऑफ असेल कदाचित, म्हणून बैलपोळा साजरा करायचा. आणि बैलांशिवाय मग त्यावेळेस शेती हा विषय कठीणच होता, त्यामुळे शेतकरी बैलांचा सन्मान करण्यासाठी हा सण साजरा करायचा. तर आता आपण पाहिले आमच्याकडे पहिले खूप पहिल्यांदा एक वर्ष आम्ही मोठे बैल आणली होती, ती बैलं आम्ही तशीच ठेवलेली आहेत. दरवर्षी नवीन दोन बैलं छोटीशी आणतो आणि त्याची महत्त्वाची ही पूजा. मग तुम्हाला सांगितलं तसं मी त्यांच्या कानात ते शिंगांवरती सॉरी शिंगांवरती ते गोल गोल करून बांधले. तुम्ही त्याचं नाव मला नक्की सांगा कमेंट करून. आणि आपण जे आपल्या शेतीत धान्य पिकतं ते धान्य त्या दोघांना बैलांपुढे ठेवायचं. आज पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा, दिवा लावायचा, त्यांची पूजा करायची, फुलं वगैरे व्हायची आणि धूप दीप अगरबत्ती लावून त्यांची पूजा करून घ्यायची. आम्ही दरवर्षी अशीच पूजा मांडतो आणि ह्या पूजेचं महत्त्व म्हणजे यामुळे माझ्या मुलाला कळतं की पूजा कशी करायची, बैलपोळा काय असतो, बैलांची पूजा करतो. कारण आता पहिल्यासारखं तर बैल घेऊन आपण मिरवणूक करू शकत नाही, त्यामुळे आपल्याला ते काही जमणार नाही. मग मुलांना कळणार कसं की भारतीय सण कसा आहे. त्यामुळे मी माझ्या मुलांसाठी आम्ही दरवर्षी आता गेले जसा तो झाला आहे तसा आम्ही हा बैलपोळा साजरा करतो आणि त्याला ते त्याचं महत्त्वही सांगतो. त्याला कळतंही ते की महाराष्ट्रीयन सण कसा आणि कोणता आहे. दरवर्षी अशीच पूजा मांडतो आणि त्यालाही खूप छान वाटतं. माझ्या माहेरी मी जेव्हा लहान होते तेव्हा दोन बैलं होती. त्यांचं नाव होतं भारत आणि कौतिक. अशी छान मोठी बैलं होती. म्हणजे मी लहान होते तेव्हापासून तर मला कळतं आहे तोपर्यंत ती बैलं होती. आणि आमच्याकडेच म्हणजे ती तिकडे तिथेच घरीच त्यांचा अंत झाला. त्यांना घरातल्या शेजारच्या रानातच पुरलं पण होतं. तर खूप छान बैलं होती, खूप मोठी होती, खूप वर्षापासून आमच्यासोबत होती. त्याच्यानंतर मला नाही आठवत की बैलं परत घेतली म्हणून माझ्या माहेरी नाहीच घेतली. मग घोरी वगैरे भरपूर झाली, पण बैलं नाही आहेत. आता मी माहेरकडं खूप मोठा पोळा व्हायचा याचं एक व्हिडिओ माझ्या भावाने पाठवला आहे. माझा भाऊ आणि त्याची मुलगी मिरवणुकीत, घोडा आहे तिथे, आता बैल नाही आहे. घोड्याला एक घोडा आहे, त्याला सजवले वगैरे आणि गावात मिरवणुकीला घेऊन गेले होते. त्याचा हा व्हिडिओ आहे. अशा प्रकारे मिरवणूक होते गावात. सगळ्यांच्या घरचे जे आहेत लोक गावातली, ती सगळी आपली बैलं वगैरे घोरी वगैरे सजवून आणतात आणि त्यांना मिरवणुकीत घेऊन जातात. ढोल वगैरे ताशा ढोल वाजवतात आणि आपले आपले आनंद साजरा करतात. तर मला एक व्हिडिओ भेटला माझ्या मुलाला दाखवायला, हा व्हिडिओ पाहिजे होता म्हणून मी हा व्हिडिओ त्यांच्याकडून मागून घेतला होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. Thank you.